नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. pm kisan योजनेचा एकोणीसावा हप्ता दिनांक चोवीस फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारी रोजी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये dbt प्रणालीद्वारे शासनाकडून वितरित होणार आहे. पण शासनाकडून या हप्त्याआधी एक माहिती जाहीर केलेली आहे. त्यानुसार जर शेतकऱ्यांना एकोणीसाव्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर या तीन बाबी त्यांच्या पूर्ण असल्या पाहिजेत, अशी शासनाने माहिती दिली आहे. तर या तीन बाबी नेमक्या कोणत्या आहेत, शासनाकडून आलेली माहिती नेमकी काय आहे, याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी रोजी बिहार येथे एका कार्यक्रमाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते pm kisan योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. पण या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण झाल्यानंतर ह्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या या तीन बाबी पूर्ण असल्या पाहिजेत आणि याच प्रकारची जाहिरातसुद्धा शासनाकडून प्रदर्शित करण्यात आलेली आहे. तर या तीन बाबी कोणत्या आहेत ती आपण पाहूया. यापूर्वी सुद्धा या तीन बाबी पूर्ण असल्या पाहिजेत असे प्रकटन, अशा नोटीस शासनाकडून वारंवार आल्या होत्या. तर या तीन बाबीपैकी पहिली बाब अशी आहे की ekyc पूर्ण करणे. तर pm kisan योजनेची ekyc ही शेतकऱ्याची क पूर्ण असली पाहिजे, तरच त्याला pm kisan योजनेचा एकोणीसावा हप्ता मिळणार आहे. आता ekyc कशी करायची किंवा आपली ekyc पूर्ण आहे का नाही याबाबतचा व्हिडिओ आपण यापूर्वीच आपल्या चॅनेलवर बनवलेला आहे आणि याचा लिंकसुद्धा मी तुम्हाला इथे आय बटनवरही देत आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देत आहे. त्याच्या माध्यमातून तुम्ही आपली ekyc पूर्ण करू शकता किंवा जर ekyc पूर्ण असेल आणि जर तुम्हाला पाहायचं असेल स्टेटस तर ते स्टेटससुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही अगदी सहजरित्या मोबाईलवरून एका मिनिटामध्ये पाहू शकता. तर पहिली बाब होती की ekyc पूर्ण पाहिजे. त्यानंतर दुसरी बाब आहे ॲक्टिव्ह बँक अकाउंट आधारला लिंक असलं पाहिजे आणि तेच डी बी टीला अनेबलसुद्धा असलं पाहिजे. म्हणजेच तुमचं जे बँक अकाउंट ॲक्टिव्ह आहे त्याला आधार कार्ड लिंक करा आणि तेच बँक अकाउंट तुमच्या डी बी टीलासुद्धा लिंक असलं पाहिजे. म्हणजेच pm kisan योजनेचा हप्ता जो आहे तो ॲक्टिव्ह बँक खात्यातील आणि तुम्हाला एकोणीसाव्या हप्त्याचा हा लाभ मिळेल. आणि तिसरी बाब म्हणजे लँड सीडिंग, म्हणजेच भूमी रेकॉर्ड सत्यापन. म्हणजे लँड सीडिंग हे शेतकऱ्याचं असणंसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. हे असेल तर तुम्हाला एकोणीसावा हप्ता मिळण्यास कोणतीही अडचण येणार नाही आणि हे नसेल तर लवकरात लवकर ह्याच्यावर प्रोसेस करा आणि आपलं लँड सीडिंग करून घ्या, म्हणजेच एकोणीसाव्या हप्ता मिळण्यास कोणतीही अडचण येणार नाही. तर शेतकऱ्यांना एकोणीसावा हप्ता मिळण्यास कोणती लाभ जर घ्यायचा असेल तर कोणकोणत्या तीन बाबी, ekyc, त्यानंतर ॲक्टिव्ह बँक तुमच्या आधारला लिंक पाहिजे आणि तेच ॲक्टिव्ह बँक अकाउंट जे आहे ते तुमच्या D B टीला अनेबल पाहिजे आणि तिसरं आहे ते लँड सीडिंगच्या. या तीन बाबी तुमच्या पूर्ण असतील तर तुम्हाला एकोणीसावा हप्ता मिळण्यात कोणतीही अडचण येणार नाही. आणि यापैकी एखादी बाब जरी तुमची अपूर्ण असेल तर लवकरात लवकर प्रोसेस करून ती बाब पूर्ण करा, म्हणजेच एकोणीसाव्या हप्त्याचा लाभ मिळण्यासाठी तुम्हाला इथून पुढे कोणतीही अडचण येणार नाही. तर अशा प्रकारची अपडेट ही शासनाकडून आली होती. ही अपडेट व ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.